अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बातमीपत्र भाजपचे माजी उपमहापौर आनंद देवमाने यांनी अखेर प्रवेश केला मिरज शहरात झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दादा कदम यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला देवमाने हे काही काळापूर्वी भाजपकडून निलंबित करण्यात आले होते त्यानंतर राजकीय वर्तुळात त्यांच्या पुढील वाटचालीबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते अखेर त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करत राजकीय वर्तुळात संदर्भात नवा चर्चेचा विषय निर्माण केला कार्यक्रमात बोलताना समित दादा कदम म्हणाले आगामी सांगली महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आमची जोरदार पक्ष बांधणी सुरू आहे अनेक आजीबाजी नगरसेवक या लवकरच आपल्या पक्षात येणार आहेत आनंदा देवमण यांच्या प्रवेशामुळे मिरज शहरात पक्षाची ताकद निश्चितच वाढणार आहे या पक्षप्रवेश कार्यक्रमात मिरज आणि सांगली शहरातील विविध वार्डांमधील कार्यकर्त्यांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली यामधून जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाढत्या प्रभावाची झलक दिसून आली मी महादेवांना संदीपदाच्या मार्फत जनसुराज्य पक्षात प्रवेश केलेला आहे आधी तिथून त्याच्या अगोदरसुद्धा मी संविधादाच्याबरोबरच काम केलेलं आहे पण मला जनस्वराज्य पक्षाची आवड होती पहिल्यापासून मला असं वाटत होतं की सतत बाबा या पक्षात जावं त्यामुळे मी निर्णय घेतला स्वतः की कुणालाही पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आमच्या जेव्हा जेवढी माझी जवळची कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना सांगून सगळी म्हणली दादा तुम्ही कुठेही जावा आम्ही तुमच्यावर आहे त्यामुळे जनसुराज्य पक्षाची ताकद मी इथं वाढवणार आहे आम्ही देशाला माझ्याबरोबर आणखी नगरसेवक काही आहेत पण ते काय म्हणाले थोड्या दिवसाने करू मी म्हटलं ठीक आहे तुम्ही करा तुमच्या ह्याच्यात तुम्ही प्रवेश करतो त्यानंतर मा ह्या ह्याच्यानंतर फळीनंतर पहिली फळी म्हणून आपण लवकरच आपल्या नगरसेवकांचा प्रवेश ह्या पक्षात घेणार आहे आणि जे निवडून येतील असे बघूनच मी घेणार आहे कारण इथे ह्या प्रभागात मी गेली दोन हजार तीनपासून नगरसेवक म्हणून काम करतो आहे गेली चार टर्न मी ह्या प्रभागात मला लोकांनी निवडून दिलं आहे कोणताही पक्ष बघितलेला नाही फक्त देवमाने हे नाव बघूनच निवडून दिलेलं आहे त्यामुळं मला विश्वास आहे की माझ्याबरोबर जे तीन सहकारी इथे येतील ते शंभर टक्के निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यावर राहणार आहे त्यामुळे मला सांगावं वाटतं जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये ग्रामीणमधला जो एक प्रवेशाचा प्रवाह होता त्याचबरोबर शहरामधनं आज एक अतिशय उत्कृष्ट असं नगरसेवक म्हणून ज्यांचं सातत्यानं एक कार्यसम्राट नगरसेवक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ज्यांची स्वयंभू ताकद आहे असे आमचे पहिल्यापासून असणारे मित्र आणि मार्गदर्शक आनंदराव देवमाने यांचे या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेतला पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेवन्ना कुर्णे शहर जिल्हाध्यक्ष पंकज मेहत्रे जिल्हाध्यक्ष आनंदराव आनंदसागर पुजारी या सगळ्या मंडळींनी मिळून या ठिकाणी आज हा पक्षात प्रवेशाचा बसून निर्णय घेतला पक्षाध्यक्षा डॉक्टर आमदार वेनेकुरे सावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण एक चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुकींच्या बाबत जे लवकरच जाहीर झालेलं आहे त्यामध्ये त्या त्यादृष्टीनं आज ग्रामीणमधली तयारी झाली आहे शहरामधली तयारी आम्ही चालू केली आज आनंदरावचा नगरसेव नगरसेवक या निमित्तानं पहिला प्रवेश पक्षात झाला आता अनेक नगरसेवक आमच्याशी संपर्कात आहेत योग्य वेळेला आम्ही त्यांचा प्रवेश पक्षामध्ये घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची बांधणी आणि पूर्ण रचना ही अतिशय उत्कृष्टपणे जरसराज्य शक्ती पक्ष चालवेल एक महायुतीतला घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीने तर सर्वच घटक पक्षांची ताकदीनं आम्ही सगळेजण मिळून हा निवडणूक लढवू आणि महापालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा झेंडा कसा फडकवेल या पद्धतीचं कार्य आम्ही सगळे करणार आहे आज आनंदरावच्या निमित्तानं एक चांगली ताकदीचा कार्यकर्ता तळागाळातला कार्यकर्ता आज त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी प्रवेश केला येणाऱ्या काळात पक्षाचा एक लवकरच मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये आणखी काही लोकांचा प्रवेश आहे आणि आता जसं ग्रामीणमधला एक एक टप्प्यानं प्रवेश आम्ही चालू केली तसंच नगर आता नगरसेवकांच्या प्रवेशांचा ऊब आता येणाऱ्या काळामध्ये चालू राहील काही चांगली नावं आहेत काही लोकांची चर्चा चालू आहेत काही हे पक्षपातळीवरती निर्णय करून करायचे निर्णय आहेत त्यामुळे आम्ही तो निर्णय लवकरच करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची ताकद आपल्या सगळ्यांना दिसून येईल एवढं निश्चित मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो आणि आता येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक आणि इतर सर्वच गोष्टीमध्ये टाकतरी जिल्ह्यात लक्ष घालण्याचं निर्णय जलसराज्य शक्ती पक्षानं घेतलेला आहे महा भारतीय जनता पार्टी जा जा हा आमचा मोठा भाऊ असला त्यांनी परवाच्या या सगळ्या आमच्या ज्या बैठकी झाल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादांबरोबर एक चांगल्या पद्धतीचा निधी पक्ष विकासा पक्षाला विकासासाठी विकासा देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला त्याचबरोबर जिल्हा नियोजन आणि इतर सर्वच कमिटीजमध्ये एक चांगल्या सन्मानपूर्वक प्रतिनिधित्व देण्याचा त्या ठिकाणी चंद्रकांत दादानी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब पक्षाच्या अध्यक्ष आमदार विनी सावकार सावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगला, चांगला विकासात्मक समाजाने दृष्टिकोनातनं हा पक्ष आणि महायुती पुढं जाईल एवढंच मला आज या ठिकाणी सगळ्यांना सा सांगायचं आहे सा। अजून बरेच व्हायचे आहेत येणाऱ्या काळात तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी बघते बघायला मिळतील फक्त आम्ही यावेळेस सिलेक्शन करून पक्षात प्रवेश घेतोय सरसकट आम्ही घेत नाही आहे आम्हाला योग्य लोकांनी योग्य, योग्य टीम आम्हाला बांधायची त्यामुळे आमचं तपासण्या करून एक पक्षाची सुकोन समिती आहे महादेवांना पंकज आनंद आनंदसागर पुजारी सर्वच प्रमुख पक्षाचे मंडळी आहेत ते बसून ठरवतात आणि एक चांगला योग्य टीम घ्यायचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह